मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढा देणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता व जनसंवाद रॅलीचे सोमवारी दुपारी सिन्नर शहरात आगमन झाले. यावेळी बसस्थानकावर सकल मराठा समाजाकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. या ठिकाणी जेसीबीद्वारे जरांगे पाटलांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. रॅलीत शेकडो चारचाकी व दुचाकी वाहने घेऊन समाजबांधव स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले. यावेळी एक मराठा लाख मराठा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, ॲडव्होकेट संजय सोनवणे, नारायण वाजे, शशिकांत गाडे, भारत कोकाटे, नामदेव कोतवाल, हरिभाऊ तांबे, पांडुरंग वारुंगसे, दत्ता वायचळे, राजाराम मुंगसे, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, विष्णू चांदोरे, डॉक्टर भरत गारे, टी पी सोनवणे, सविता कोठुरकर, कल्पना रेवगडे, विठ्ठल जपे, हिरामन शिंदे, रविंद्र मोगल, अनिल थोरात, ॲडव्होकेट अशोक गीते, ॲड. संजय सोनवणे, दिगंबर देशमुख, राजाराम मुरकुटे, अनिल गायकवाड आदींसह हजारो समाजबांधव उपस्थित होते.
आज मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आपला मरा मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील हे आपल्या सिन्नरमध्ये आले होते. सिन्नरकरांनी अतिशय अभूतपूर्व असा प्रतिसाद या त्यांच्या दौऱ्याला दिला. त्यांना सिन्नरकरांनी अतिशय भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. आणि या निमित्तानं एकच सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळणं किती गरजेचं आहे हे सर्व सामान्य जनते जनतेच्या दृष्टिकोनातून अतिशय हृदयापर्यंत प्रत्येकाला असं वाटतंय का मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आज माननीय जरांगे पाटील यांच्या दौऱ्यास आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
मार्गच्या सप्त्यातून त्या सिन्नर मार्गे ते नाशिकला चालले आहेत. सिन्नरमध्ये लाखोंच्या संख्येने या ठिकाणी सर्व नागरिक माता भगिनी उपस्थित राहिले आहेत. जरांगे पाटलांना फक्त साथ देण्यासाठी उभे आहेत. सकाळपासून उपाशी पोटी उभे आहेत. जरांगे पाटीलची आज तब्येत ठीक नव्हती तरी सलाईन घेऊन हा माणूस पुढे निघाला आहे. आमच्या मराठा समाजातील खरं देव आहे. त्याला आमच्या संपूर्ण तमाम मराठा सम-, समाज बांधवांच्या वतीने, समविचारी संघटनांच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. थांबतो.
जय जिजाऊ, जय शिव शिवराय. आज मनोज जरांगे पाटील यांचं सिन्नर नगरीमध्ये भव्य स्वरूपामध्ये सिन्नरकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि सिन्नरमधील युवक, युवती, ज्येष्ठ महिला प्रचंड संख्येने उपस्थित राहून त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. असं कारण मराठा समाजाला आरक्षण किती गरजेचं आहे ही गर्दी पाहूनच कळालेलं आहे. तरी त्यांना पुढील आरक्षण जो जे बी ते सांगतील त्यांच्याबरोबर आम्ही ठाम पाठीशी उभे राहू असं मी सिन्नरकरांच्या वतीनं सांगतो.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे ही मागणी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मराठा समाजाची राहिलेली आहे. या मागणीची तड लावण्यासाठी संघर्ष योद्धा आणि मराठ मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी अभूतपूर्व रॅली सिन्नर शहरामध्ये तिचं आगमन झालं, त्या रॅलीमध्ये जो उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद सिन्नरकरांनी दिलेला आहे, त्यातून एक गोष्ट मात्र निश्चितपणाने स्पष्ट होते की मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, हा मराठा समाज शैक्षणिकदृष्ट्या देखील मागासलेला आहे आणि ही लढाई, ही आरपारची लढाई मराठा समाजातील प्रत्येक नागरिक हा लढल्याशिवाय राहणार नाही. मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे ते आरक्षण हे शिक्षणामध्ये पाहिजे, ते आरक्षण हे नोकरीमध्ये पाहिजे, ते आरक्षण आम्हाला राजकारणामध्ये मुळीच नको आहे. ही समस्त चार कोटी पाच कोटी मराठा समाजाची मागणी आहे. ती मागणी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या पा ला खंबीरपणाने साथ देऊन ती तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत. मनोज जरांगे पाटलांच्या या रॅलीला जो उत्स्फूर्त प्रतिसाद सिन्नरकरांनी दिला, समविचारी संघटनांनी दिला, त्यांचं मी आमच्या सगळ्या संयोजन समितीच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, अ, जय शिवराय. आज मनोज जरांगे पाटलांचा अ, दौरा होता सिन्नरमधून नाशिकला, अ, मोठा कार्यक्रम आहे आज. तर अ, त्यानिमित्ताने आमच्या सिन्नरकरांनी अ, प्रचंड अ, प्रतिसाद दिला. कॉलेजच्या मुली, कॉलेजची मुलं, अ, सर्व मराठा समाजाचे अ, सर्व लोक उपस्थित होते. तर यावरून लक्षात येतं की मराठा समाजाला आरक्षण मिळणं किती गरजेचं आहे. सर्वसामान्य म्हणजे ग्रामीण भागातले मुलं अ, रात्रंदिवस अभ्यास करतात आणि अ, छोट्या छोट्या अ, गोष्टींवरून त्यांना एक एक मार्क कमी पडला तरी त्यांचं पोलीस भरती असेल, बाकी काही अ, बाकीच्या ज्या भरती असेल त्याच्यातून वंचित राहावं लागतं. आज खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.